मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये बिग बॉसने सुरू केले आहे एक पॉवर रूम आणि या पॉवर रूमचा वापर करून इथे आता बरेचसे लोक सेव्ह झालेले आहे आणि त्याचबरोबर आता उरले आहे चार लोक. आपल्याला माहिती होतं की सहा लोक घरातले नॉमिनेटेड होते आणि आता त्यातले उरले आहे फक्त चार. आणि आता हे चार लोक कोण आहे ते म्हणजे सूरज, योगिता, निखिल आणि अभिजित. तर इथे मित्रांनो आपल्याला माहिती आहे की अभिजित या नॉमिनेटेड लिस्टमध्ये नव्हते, पण आता अभिजितला रिप्लेस केलं आहे घनश्यामने, कारण वैभव यांनी पॉवर कार्ड यूज करून घनश्यामला सेव्ह केलं आहे आणि रिप्लेस केलं आहे तिथे अभिजितला. आणि त्याचबरोबर मित्रांनो अभिजितला पण आधी पॉवर कार्डचा उपयोग करता आला होता आणि त्यांनी सेव्ह केलं होतं पंढरीनाथ यांना, आणि अरबाज यांनाही पॉवर कार्डचा यूज करता आला होता आणि त्यांनी सेव्ह केलं आहे निकीला. तर मित्रांनो आता उद्या काय होणार आहे असल्या सगळ्या टास्कबद्दल आणि अपडेट्सबद्दल आम्ही तुम्हाला सांगत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.